नहीं चलेगी, नहीं चलेगी, हुकुमशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दादागिरी हाणून पाडा, हाणून पाडा, हाणून पाडा. जिल्हा परिषद मध्ये भ्रष्ट दादागिरी हाणून पाडा, हाणून पाडा, हाणून पाडा. जलजीवन मिशनची चौकशी झाली.
जलजीवन मिशन योजनेमध्ये भ्रष्टाचार झाल्याने खासदार गोवाल पाडवींचे आंदोलन सुरू. खासदार गोवाल पाडवींचे पहिले आंदोलन. नंदुरबार जिल्ह्यात जलजीवन मिशन योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला. याच्या विरोधात जिल्ह्यातील सर्वच राजकीय नेत्यांनी जिल्हा परिषद बाहेर आंदोलन केलं. जिल्हा परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वारावर खासदार गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वात आंदोलन सुरू केलं आहे. जोपर्यंत जलजीवन मिशन योजनेची चौकशी करू असं लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आंदोलन मागं घेणार नसल्याची भूमिका या आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. या आंदोलनात राज्यात असलेल्या शिंदे गट आणि अजित पवार गट देखील सहभागी आहेत. त्यामुळे राजकीय चर्चेला उधाण आलं आहे. जिल्हा परिषदही मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या ताब्यात आहे. त्यामुळे जिल्ह्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीतील नेते मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या विरोधात आंदोलन करत असल्याचं दिसून येतंय. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.